पोळा सणाच्या पूर्वसंध्येला बाजारात बैल सजावटीची तयारी फिकी, कमी गर्दीने विक्रेत्यांची निराशा. पोळा सणाच्या पूर्वसंध्येला बाजारपेठेत बैल सजावटीसाठी विविध वस्तूंची विक्री सुरू असली तरीही यावर्षी बाजारात अपेक्षित गर्दी दिसली नाही. रंगीबेरंगी कपडे, कलर, घुंगरू आणि मातीचे बैल विक्रीसाठी उपलब्ध होते, पण विक्रेत्यांची दुकाने बहुतेक वेळा रिकामीच राहिली. गेल्या काही वर्षांच्या तुलनेत यावेळी बाजारात फारच कमी लोक दिसले, ज्यामुळे विक्रेत्यांची मोठी निराशा झाली आहे.
यावर्षी बाजार थोडा मंदी आहे आणि काही बैलांची खरेदी कमी होते.
रक्षाबंधनला थोडी गर्दी होते लोकांची. यावर्षी पोळ्याला काय प्रतिसाद भेटत नाही लोकांचा, गर्दी कमी आहे आणि गिऱ्हाईक पण नाही एवढं.
सणाच्या उत्साहावर पाणी फिरल्याचे दिसत असून यंदाच्या पोळा सणाच्या बाजारपेठेने विक्रेत्यांची निराशा केली आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.